ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
आदित्य ठाकरे यांनी माईक आणि लाऊडस्पीकर लावण्याच्या मुद्द्यावरून सरकारवर टीका केली. या सरकारला मराठी माणसांच्या सणाविषयी इतका आकस का आहे? चुनावी हिंदुत्व राबवायचं आणि सत्तेत आल्यावर मात्र मराठी सणांवर बंधनं घालायची, ही कसली नीती, असा सवाल करत महायुती सरकारला घेरलं. आदित्य ठाकरे यांच्या टीकेला आता भाजपा नेत्याने जोरदार प्रत्युत्तर दिले आहे. भाजपाचे नेते राम कदम यांनी आदित्य ठाकरेंवर निशाणा साधला आहे. हिंदुत्व सोडलं म्हणून ज्या उबाठाला विधानसभेच्या निवडणुकीत जोरदार चपराक मिळाली, त्या उबाठाला आता हिंदू सण आठवले असं म्हणत खोचक टोला लगावला आहे. तसेच आमच्या सरकारमध्ये कोणत्याही सणाला किंवा उत्सवाला बंदी नाही, कोणी तसं खटाटोप करत असेल तर त्यांना हे सरकार माफ करणार नाही, असंही म्हटलं आहे. हिंदुत्व सोडलं म्हणून ज्या उबाठाला विधानसभेच्या निवडणुकीत जोरदार चपराक मिळाली, त्या उबाठाला आता हिंदू सण आठवले. सत्तेच्या काळात वसुलीबाज आणि कोरोना काळात खिचडी चोर अशी प्रतिमा तुमची. वाईन शॉप आणि बिअर बार आधी उघडलेत. आम्ही रस्त्यावर आंदोलनं केली तरी देखील मंदिरांना टाळं लावणारे तुम्ही आणि आता आम्हाला सांगता, हे देवेंद्र फडणवीसांचं सरकार आहे. कोणत्याही सणाला किंवा उत्सवाला बंदी नाही. आमच्या सरकारमध्ये कोणत्याही सणाला किंवा उत्सवाला बंदी नाही. कोणी तसे खटाटोप करत असेल तर त्यांना देखील हे सरकार माफ करणार नाही. पण तुमचे उरले सुरले आमदार आणि खासदार तुम्ही हिंदुत्व सोडलंय म्हणून तुम्हाला सोडून जातील आणि खऱ्या शिवसेनेकडे वळतील, म्हणून अशा प्रकारचे उपद्व्याप युवराज करत आहेत, असं राम कदम यांनी म्हटलं आहे.